श्रीरामपूरमध्ये चक्क पोस्टाने मागवले ड्रग्ज. ज्या अंमली पदार्थास बंदी घातलेली आहे त्याची चक्क पोस्टाने विक्री केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार श्रीरामपूर येथे समोर आला आहे. एनसीबीने दिलेल्या माहितीमुळे जिल्ह्यातील श्रीरामपुरात होत असलेल्या अंमली पदार्थ तस्करीचा धक्कादायक प्रकार समोर आलाय, ज्यात पोस्टाने गुवाहाटीवरून थेट श्रीरामपुरात हेरॉईन अंमली पदार्थ मागवण्यात आल्याची उघडकीस आलाय. पोस्टाने आलेल्या अंमली पदार्थाचे पेमेंट क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून करण्यात आले असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असून या धक्कादायक प्रकारामुळे श्रीरामपुरात अंमली पदार्थाची तस्करी होत असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी एनसीबीच्या सूचनेनुसार अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखा आणि श्रीरामपूर पोलिसांनी वॉर्ड नंबर सात पूर्णवाद नगर येथील विक्रांत राऊत या पंचवीस वर्षीय युवकास सुमारे बारा हजार दोनशे रुपये किमतीचे हेरॉईन पावडरसह एका आरोपीला ताब्यात घेतले असल्याची माहिती श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
नार्कोटिक्स क्राईम ब्युरोने पोलीस अधीक्षक का सरांना एक मा माहिती पुरवली होती की एक श्रीरामपूरमध्ये एक स्पीड पोस्टने एक पार्सल येतं आहे आणि त्यात अंमली पदार्थ असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून पोलीस अधीक्षक सरांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या पथकाला पुढील कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार सदर पार्सल ज्यावेळेस श्रीरामपूर पोस्टामध्ये आले त्यावेळेस त्या पार्सलचा शोध घेतला असता ते पा पार्सल श्रीरामपूरमधील इसम नामे विक्रांत राऊत यांनी रिसीव्ह केलं होतं. पंचांसमक्ष सदर पार्सल उघडून चेक केलं तर त्यामध्ये एक ग्रॅम हेरॉईन पावडर जी नशेसाठी वापरली जाते ती मिळून आली होती. त्यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. स प्राथमिक तपास केला असता सदर पार्सल हे ओडिसा येथून स्पीड पोस्टद्वारे पाठवण्यात आले होते. सदर जो आरोपी आहे त्याने ते ऑनलाईन साईटद्वारे ते बुक केल्याचे प्राथमिक तपासात दिसून आलेले आहे. ऑनलाईनच त्यांनी त्याचं पेमेंट केल्याचंही दिसून आलं आहे. तरी अधिक तपास त्याचा करण्यात येत आहे.
सदरील आरोपी हा वॉर्ड क्रमांक सात या ठिकाणी राहत असून गेल्या कित्येक दिवसांपासून विक्रांत राऊत या व्यवसायात असून आणि कित्येक लोकांना व्यसनाधीन केले याकडे आता पोलीस तपास कामाची सूत्रे वेग धरू लागली आहे आणि यामागे अजून किती लोक आहेत याचा देखील तपास करून आरोपीवर लवकरच कारवाई केली जाईल अशी माहिती मिळत आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.